सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या संचालिका सोनल बिन्नर, मुख्याध्यापिका मनीषा गुरुळे, योगशिक्षक राजेंद्र नन्नावरे व शीला नन्नावरे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, शाळेचा माजी विद्यार्थी डॉक्टर साहिल बिन्नर, भरत मांडे आदी मान्यवर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून योगशिक्षक राजेंद्र नन्नावरे व शीला नन्नावरे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आजच्या धावपळीच्या युगामध्ये योगा शरीराला निरोगी व सुदृढ ठेवण्याचे प्रमुख माध्यम आहे. योगशिक्षक राजेंद्र नन्नावरे यांनी सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून सूर्यनमस्कार, ताडासन, शवासन, पादहस्तासन, भुजंगासन, त्रिकोणासन, चक्रासन अशा प्रकारची विविध आसने व प्राणायाम शंतीपाठ करून घेतले. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी विद्यार्थ्यांना योगामुळे आपले मन नेहमी सकारात्मक विचारांमध्ये गुंतलेले असते. तसेच हा योग दिवस एकवीस जून दोन हजार पंधरापासून सर्व जगभरात अतिशय उत्कृष्टपणे उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जातो असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम बोडके यांनी केले, तसेच उपस्थितांचे आभार रेवती कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.